कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
विधानसभा निवडणुकीत राज्यात महायुतीचे सरकार यावे आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीनं कशेडी येथील श्री स्वामी समर्थ मठात नवस करण्यात आला होता. हा नवस पूर्ण झाल्यामुळे तालुक्यातील कार्यकर्त्यांनी मठात जाऊन श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं. महाराष्ट्र राज्यात निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असताना खेड तालुका भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी येथील श्री स्वामी समर्थ मठात जाऊन राज्यात महायुतीचं सरकार यावं यासाठी स्वामींना साकडं घातलं होतं. त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा देखील त्यांनी व्यक्त केली. कालांतराने निवडणुकीचा निकाल लागला आणि कार्यकर्त्यांच्या दोन्ही इच्छा पूर्ण झाल्या. त्यामुळे आनंदित झालेल्या कार्यकर्त्यांनी मठात जाऊन बोललेला नवस पूर्ण केला. यावेळी भाजपचे खेड तालुका सरचिटणीस शशांक सेनकर, उदय बोरकर, गिरीश पोफळकर, ओबीसी सेलचे संतोष दोडेकर, युवा मोर्चाचे सुदेश धोत्रे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
असंच उत्तरोत्तर समाजकार्य घडून या तालुक्याचा सर्वांगीण विकास व्हावा, इथल्या तळागाळातल्या संपूर्ण समाजाचा विकास व्हावा, हीच आपल्या चरणी प्रार्थना करतो. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.